नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री, Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण PYQ बघणार आहोत आणि आजचे PYQ आहेत मराठीचे. खूप खास आहे, विश्लेषण खूप जास्त महत्वाचं आहे. चला तर जराही वेळ न वाया घालवता वळूया लगेचच पहिल्या प्रश्नाकडे. काय दिसतोय रे सगळ्यांना? पहिला प्रश्न स्क्रीनवरती दिसतोय. पहिला प्रश्न आहे, प्रोत्साहन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. ठीक आहे, आता प्रोत्साहन देणे म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही त्याला काय करणे, प्रोत्साहित करणे, एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही त्याला काय करणे, पाठिंबा देणे, बरोबर आहे. मग प्रोत्साहन देण्याचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. मग विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे, तर त्याला त्या गोष्टीपासून दूर लोटणे, एखादी गोष्ट करण्यापासून दूर लोटणे त्याला म्हणतात प्रोत्साहनचा विरुद्धार्थी शब्द, बरोबर आहे ना. मग दूर लोटण्यासाठी इथे काय आहे, परावृत्त करणे. मग प्रोत्साहनचा जो विरुद्धार्थी शब्द आहे तो येणार आहे, तो काय येणार आहे, परावृत्त करणे. काय येणार आहे, परावृत्त करणे. मग प्रोत्साहनचा विरुद्धार्थी शब्द काय मिळालेला आपल्याला, परावृत्त करणे. आता पाठिंबा देणे म्हणजे काय रे, पाठिंबा देणे म्हणजे सुद्धा प्रोत्साहन देणे, बरोबर ना. मग पाठिंबाचा विरुद्धार्थी शब्द परावृत्त येऊ शकतो किंवा असहकार येऊ शकतो, असहायता. ठीक आहे. उत्तेजन देणे म्हणजे काय, एखाद्या गोष्टीसाठी प्रोत्साहित करणे, खच्चीकरण म्हणू शकता. म्हणजे जवळपास जर तुम्ही बघितलं तर उत्तेजन, पाठिंबा, प्रोत्साहन हे काय सिमिलर वर्ड आहेत, बरोबर आहे, समानार्थी शब्द आहेत. पण आणि कौतुक करणे म्हणजे एखाद्याचं गोड कौतुक करता, बरोबर आहे, पण त्याचा अपोजिट बघत आहोत आपण. अपोजिट काय येणार आहे, विरुद्धार्थी शब्द निंदा करणे. ठीक आहे, कौतुक करणे आणि निंदा करणे यातला फरक तुम्हाला सगळ्यांना खूप छान पद्धतीने समजतो, बरोबर आहे. आपल्या अवतीभोवती आपले गोड कौतुक करणारे आपले आई वडील असतात, जवळचे लोक असतात आणि निंदा करणारे समाजातील लोक तुम्हाला बरोबर ओळखायला येतात. मग प्रोत्साहनचा विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे, परावृत्त करणे. काय येणार आहे, परावृत्त करणे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, याच उत्साहात वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे. त्याने गळ्याभोवती मफलर नाकापर्यंत ओढला. त्याने गळ्याभोवतीचा मफलर नाकापर्यंत ओढला. या वाक्यातील कर्म शोधायचा आहे. बघा रे, मी खूपदा बोलून गेलेले आहे आणि यावर तुम्हाला जवळपास इझी जरी असला हा टॉपिक तरी तुम्हाला एक प्रश्न यावर 100% मिळणार आहे. का बरं? कारण कर्म, कर्ता आणि क्रियापद हे काय आहे, यापासूनच मराठी व्याकरणाची सुरुवात होते आणि यावर आतापर्यंतचे जेवढे पण PYQ आपण बघितले त्यावर एक प्रश्न तरी तुम्हाला दिसलेला आहे, बरोबर आहे ना. त्याने गळ्याभोवतीचा मफलर नाकापर्यंत ओढला. बघा रे, जो क्रिया करणारा असतो, क्रिया करणारा त्याला म्हणायचं कर्ता, त्याला काय म्हणायचं, कर्ता. त्यानंतर ज्यावर क्रिया होते, ज्यावर क्रिया होते ते काय असतं? कर्म. ह्या दोन गोष्टी मी वारंवार वारंवार बोलून जाते. मग आता ओढण्याची क्रिया कशावर झाली? मफलरवर. कशावर झाली? मफलर. मग मफलर काय असणार आहे? या वाक्यातलं कर्म असणार आहे. तो काय आहे? या वाक्यातला कर्ता आहे. बरोबर आहे? लक्षात येते सगळ्यांना? मफलर काय आहे? या वाक्यातलं कर्म आहे. समजलं? आणि ओढला काय आहे? ओढला क्रिया आहे, क्रियापद. समजलं? चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. वाकबगार या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. वाकबगार म्हणजे काय? तर वाकबगार म्हणजे होतं तरबेज. वाकबगार म्हणजे काय होतं? तरबेज. तरबेज म्हणजे समजते ना, एखाद्या गोष्टीत आपण म्हणतो खूप ऍक्टिव्ह आहे, खूप तरबेज आहे, तर त्याला म्हणतात तरबेज. आणि तरबेजचा समानार्थी शब्द काय आहे? वाकबगार आहे. वाकडा, वाकलेला, वख्यात हे तीनही ऑप्शन येणार नाहीत. क्लिअर आहे? चला तर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट प्रश्न बघूया. सगळ्यांना प्रश्न दिसतोय स्क्रीनवरती. काय आहे? एक वचन किंवा अनेक वचनात न बदलणाऱ्या, बघा प्रश्न समजला पाहिजे, एक वचन किंवा अनेक वचनात न बदलणाऱ्या नामातील चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. बरोबर आहे? मग आता बघा रे, एक वचन आणि अनेक वचन सगळ्यांना माहिती आहे. एक असलं तर काय असते? पुस्तक. अनेक असले तर पुस्तके. याला एक वचन अनेक वचन म्हणतो. एकदम बेसिक गोष्ट आहे. पण यांनी काय म्हटलेलं आहे, पुढे जे ऑप्शन दिलेले आहेत ते बदलत नाही. मग न बदलणार जे ऑप्शन आहे, न बदलणारा ऑप्शन 3 असणार, बदलणारा ऑप्शन 1 असणार, तर ते ओळखायचं आहे. ठीक आहे. बघा एक असलं तर काय असते रे? भिंत. अनेक असली तर काय असतात? भिंती. बरोबर आहे. याचं अनेक वचन काय येतं? भिंती येतं. मग हे बदलत आहे. ठीक आहे. बघा नेक्स्ट बघा, एक असली तर आज्ञा, अनेक असल्या तरी आज्ञाच येतं. बरोबर आहे. एक असली तरी विद्या, अनेक असल्या तरी विद्याच म्हणतो आपण. ठीक आहे. एक असली तरी पूजा आणि खूप साऱ्या केल्या तरी पूजाच म्हणता. बरोबर आहे. म्हणजे हे तीनही जे आहेत हे तीनही एकवचनात पण आणि अनेक वचनात बदलत नाही. म्हणजे याचं एक वचन आणि अनेक वचन काय आहे? सेम आहे, सारखं आहे. मग बदलत कोणाचं आहे? एकाच बदलत आहे. म्हणजे 100% हे काय असणार आहे? याचा आन्सर असणार आहे. एक असली तर काय असते? भिंत. अनेक असल्या तर काय असतात? भिंती असतात. बरोबर आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट प्रश्न बघूया. वेळ वाया घालवायचाच नाहीये, कारण आपल्याला खूप जास्त अभ्यास करायचा आहे, थांबायचं नाहीये आणि थांबू द्यायचं नाहीये. बरोबर आहे. पतन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला काढायचा आहे. आता पतन म्हणजे काय होते तुम्हाला हे समजलं पाहिजे. पतन म्हणजे एखाद्या गोष्टीची गोष्ट खालावणे, बरोबर आहे, त्यालाच म्हणतात पतन. मग बघा, अप्रतिष्ठा, अवनती आणि पडणे या तीनही याचा मिनिंग एक होतो, बरोबर आहे. आणि उन्नती काय आहे? उन्नती म्हणजे प्रगती करणे, उन्नती म्हणजे काय? प्रगती करणे. मग पतन म्हणजे एखादी गोष्ट खालावणे, एखादी गोष्ट खाली जाणे आहे त्यापेक्षा. मग पतनचा विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? उन्नती येणार आहे. आणि अप्रतिष्ठेचा विरुद्धार्थी शब्द काय येतो? प्रतिष्ठा, सगळ्यांना माहिती आहे. अवनतीचा येतो उन्नती, पडणे, चढणे, हे तर सगळ्यांना माहिती आहे. मग पतन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला काय मिळालेला आहे? उन्नती मिळालेला आहे. कारण उन्नती म्हणजे प्रगती करणे आणि पतन म्हणजे ती गोष्ट खालावणे. ठीक आहे, चला तर नेक्स्ट प्रश्न बघूया. सगळ्यांना स्क्रीनवरती प्रश्न दिसतोय. पाऊस पडत असतो, विजा कडाडत असतात. ठीक आहे, या वाक्यातील काळ शोधायचा आहे. बघा रे, वर्तमान काळ, भूतकाळ, रीतिकाळ की भविष्यकाळ. आता सगळ्यांना माहिती आहे एखादी गोष्ट चालू आहे म्हणजे त्याला वर्तमान काळ म्हणतात. मग आता इथे भूतकाळ, रीती भूतकाळ आणि भविष्यकाळ हे तीनही ऑप्शन काय होतील यातून एलिमिनेट होतील, बाद होतील, बरोबर आहे ना? का बरं? कारण बघा ना, पाऊस पडत असतो, विजा कडाडत असतात, म्हणजे एक क्रिया चालू असल्याचं आपल्याला सांगितलंय, म्हणजे 100% काय येणार आहे इथे? वर्तमान काळ येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रांनो, खालील अनेकवचनी शब्दांपैकी चुकीचा पर्याय शोधायचा आहे. ठीक आहे, आता अनेकवचनी शब्द दिलेले आहे, मग चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. बघा रे, एक असला तरी क्लेश, अनेक असले तरी क्लेश, एक असला तरी रोमांच, अनेक असले तरी रोमांच, एक असलं तरी डोहाडे, अनेक असलं तरी डोहाडे, एक घड्याळ असतं, अनेक घड्याळे असतात. मग हा जो आहे हा काय आहे? एक वचनी शब्द आहे, बरोबर आहे ना? आणि याचा जर अनेक वचनी शब्द बघितला तर काय येणार? घड्याळे, बरोबर, क्लिअर आहे. एक घड्याळ, अनेक घड्याळे. मग हा एक वचनी शब्द आहे आणि त्यांनी पर्यायापैकी अनेक वचनी शब्द म्हटले होते. मग तीन अनेक वचनी शब्द, एक एक वचनी शब्द म्हणजे 100% चुकीचा पर्याय काय असणार आहे? घड्याळ असणार आहे. क्लिअर आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न बघत आहोत आपण लगेचच. हरिहर स्त्री पुरुष कृष्णार्जुन कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ठीक आहे, आता बघा रे, हरिहर म्हणजे हरी आणि हर, स्त्री पुरुष, स्त्री आणि पुरुष. बघा मी यांची फोड करून दाखवते तुम्हाला. हरी हर याचा अर्थ काय होतो? हरी आणि हर, हर म्हणजे महादेव, बरोबर आहे. स्त्री पुरुषचा मिनिंग काय होतो? स्त्री आणि पुरुष.
स्त्री प्लस पुरुष. त्यानंतर कृष्णार्जुनचा अर्थ काय होतो? कृष्णार्जुन म्हणजे कृष्ण आणि अर्जुन, बरोबर आहे. मग आता ज्या समासामध्ये, आता यामधलं जर मी हरी ठेवलं हर काढलं, जमेल का? एकतर हरी राहील, हर निघून जाईल, म्हणजे त्याचा अर्थ हरिहर, हरी म्हणजे कृष्ण आणि हर म्हणजे महादेव, कृष्ण महादेव दोनही काय आहेत तेवढेच महत्वाचे वाटतायत. स्त्री पुरुष, स्त्री काढलं पुरुष ठेवलं, म्हणजे मिनिंग लागत आहे का त्या शब्दाचा मिनिंग काय आहे? स्त्री आणि पुरुष, कृष्ण अर्जुन, कृष्ण आणि अर्जुन. म्हणजे जेव्हा शब्दामध्ये दोनही पद तेवढेच महत्वाचे असतात तेव्हा त्या समासाला काय म्हणतात सांगा सगळ्यांनी. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एखाद्या शब्दामधील अर्थाच्या दृष्टीने दोन्ही पदे महत्वाची असते, बघा ना दोन पदे कोणती सांगितलं, इथे हरी आहे, इथे हर आहे, इथे स्त्री आहे, इथे पुरुष आहे, इथे कृष्ण आहे, इथे अर्जुन आहे, म्हणजे त्यांच्या अर्थासाठी त्यांचे दोनही पद महत्वाचे आहे, तेव्हा त्या समासाला द्वंद्व समास म्हणतात. काय म्हणतात? द्वंद्व समास. हवं तर मी इथे लिहून देते, दोनही पदे महत्वाची, त्याला काय म्हणायचं? द्वंद्व समास. काय म्हणायचं? द्वंद्व समास. म्हणजे आता जेव्हा जेव्हा द्वंद्व समासाचं उदाहरण येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळेस कळेल की द्वंद्व समासामध्ये दोनही पदे महत्वाची असतात, बरोबर आहे. त्याशिवाय त्याचा अर्थ लागत नाही. क्लिअर आहे विद्यार्थी मित्रांनो? चला तर नेक्स्ट बघूया. आणि मी तुम्हाला आपण जेवढे पण PYQ बघत आहोत त्या PYQ मध्ये तुम्हाला समासाचं झालं, त्यानंतर कर्ता कर्म ओळखणे झालं, त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी शब्द झाले, त्यानंतर पुरुष सॉरी एकवचन अनेकवचन झालं, त्यानंतर स्त्रीलिंगी पुल्लिंगी शब्द झाले, त्यानंतर एखादं पुस्तक आणि त्याचे लेखक झाले. ह्या गोष्टी, हे प्रश्न तुम्हाला वारंवार वारंवार रिपीट होताना दिसत आहेत. म्हणजे याचाच अर्थ काय आहे की हे प्रश्न 100% पेपरला येतात आणि हेच प्रश्न आपल्याला एकदम छान पद्धतीने कव्हर करायचे आहेत. ठीक आहे. आता बहकणे म्हणजे काय? बहकणे म्हणजे वाहवत जाणे, ठीक आहे, चोप जाणे, ढोंग करणे की खोट्या सबबी देणे. सगळ्यांनी ऐकलंय, ठीक आहे. तुम्ही याला थोडं गावंढळ भाषेत बयकला म्हणता, तो म्हणता ना, तो बयकला म्हणते, गेला कामातून. बहकणे तो शब्द जो आहे तो आहे बहकणे. तो काय आहे? बहकणे. मग बहकणे म्हणजे वाहवत जाणे. बहकणे म्हणजे काय? वाहवत जाणे. मला माहिती नाही बाकीच्यांची भाषा काय आहे, पण विदर्भातली जी भाषा आहे आमच्या अमरावती जिल्ह्यातली, त्यामध्ये असं म्हणतात, एखादा जर वाहवत गेला एखाद्या गोष्टीमध्ये तर त्याला स्पष्ट म्हटलं जाते बयकला म्हणते, त्याचं काम गेलं, काम झालं म्हणते त्याचं, आता बयकला. मग बयकला नाही आहे जो शब्द, तो शब्द आहे बहकणे. आणि बहकणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीमध्ये वाहवत जाणे.
ढोंग करणे माहिती आहे सगळ्यांना, सोंग करणे, खोटा सबबी देणे माहिती आहे की खोटं बोलणे. ठीक आहे. त्यानंतर चोप जाणे म्हणजे काय होते रे? चोप जाणे या शब्दाचा अर्थ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे. चला तर मित्रांनो नेक्स्ट प्रश्न बघूया. नेक्स्ट प्रश्न बघण्यापूर्वी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगून द्यायची आहे. हा जो चोप जाणे आहे इथे जाणे नाहीये, हा चोप देणे आहे. ठीक आहे, प्रिंटिंग मिस्टेक आहे, टायपिंग मिस्टेक आहे. आणि चोप देणे म्हणजे काय तर मार देणे. एखाद्या व्यक्तीला एखाद्याला चोप दिली म्हणजे चांगली चोप दिली म्हणजे त्याला धडा शिकवणे, मार देणे. ठीक आहे, जे होमवर्क होतं ते इथेच सॉल्व्ह झालेलं आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन लगेच बघूया. खालीलपैकी एक वचनी रूप शोधायचं आहे. एक वचनी अनेक वचनी खूपदा झालेलं आहे. ठीक आहे, आता लिंबे खूप सारे असतील, बरोबर आहे, अनेक वचन आहे. मडकी खूप सारे असतील म्हणून अनेक वचन आहे. गाणी एक असेल तर गाणं म्हणतो आपण, बरोबर आहे ना. म्हणजे हे तीनही काय आहेत रे, अनेक वचन आहे. काय आहे? अनेक वचन. मग 100% एकटं काय दिसतंय इथे उरलेलं मंडळ, अनेक असले तर मंडळे, बरोबर आहे. मग हे काय आहे? एक वचन आहे. आणि त्यांनी म्हटलेलं आहे की एक वचनी रूप शोधायचं आहे तर ते काय येणार आहे? मंडळ येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट प्रश्न बघूया. त्याचा निबंध लिहून झाला हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? ठीक आहे, भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग की कर्मणी प्रयोग. ठीक आहे, तर हा जो आहे त्याचा निबंध लिहून झाला हा येतो समापन कर्मणी प्रयोग. काय येतो? समापन कर्मणी प्रयोग. आता हा प्रयोग ओळखायचा कसा, तर मी याबाबतची थोडीशी माहिती इथे साईडला लिहून देते. समापन कर्मणी प्रयोगामध्ये वाक्य भूतकाळी असतं. काय असतं? वाक्य भूतकाळी असतं. ठीक आहे ना. बघा ना, समापन म्हणजे एखादी गोष्ट होऊन गेली, झालेली आहे, तर भूतकाळी राहतं वाक्य. त्यानंतर कर्ता जो आहे, कर्त्याला काय असतो? षष्टीचा प्रत्यय असतो. कशाचा प्रत्यय असतो? षष्टीचा प्रत्यय असतो. कर्त्याला षष्टीचा प्रत्यय असतो. ठीक आहे, त्याचा लागलेला आहे ना, चा लागलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती आहे कर्माला विशेष प्राधान्य असतं. आता बघा रे, काय लिहून झाला? निबंध लिहून झाला, म्हणजे काय? कर्माला विशेष प्राधान्य आहे. काय आहे? विशेष प्राधान्य. मग ह्या तीन कंडिशन जेव्हा तुम्हाला दिसतंय तेव्हा त्याला काय म्हणायचं? समापन कर्मणी प्रयोग. क्लिअर आहे? आता ओळखता येईल सगळ्यांना?
जेव्हा जेव्हा तुम्हाला समापन कर्मणी प्रयोग येईल तेव्हा ती गोष्ट झालेली आहे असं दर्शवतील, म्हणजे ते वाक्य भूतकाळी असेल, त्यामध्ये कर्त्याला षष्टीचा प्रत्यय असेल आणि कर्माला विशेष प्राधान्य असेल. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो, मी वारंवार सांगत आहे की मी प्रश्न घेते, प्रश्न बघण्यापेक्षा तुम्ही त्यासोबत दिलेलं विश्लेषण बघा आणि त्यावरून तुमचे पुढचे प्रश्न सहज सुटत जातील. एवढं सोप्या भाषेत मी काय देते, प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण देत असते. त्यामुळे प्रश्न तर महत्वाचा आहेच, पण प्रश्नाबरोबर त्याचं विश्लेषण खूप जास्त जबरदस्त आहे. ठीक आहे, तर ती गोष्ट एकदम मन लावून पाहत चला, नोट डाऊन करत चला, कारण येणाऱ्या आगामी काळात आपला नंबर पक्का असला पाहिजे. ठीक आहे, चला तर याच उत्साहात वळायचंय नेक्स्ट क्वेश्चन कडे. खालील पुल्लिंगी शब्दजोड्यांपैकी चुकीची शब्दजोडी ओळखायची आहे. म्हैस कालवड, रस्ता चौक, आंबा फळा, सदरा डबा. ठीक आहे, आता प्रश्न समजला का रे? मला सांगा, म्हैस कालवड, ठीक आहे, पुल्लिंगी जोड्या आहेत सगळ्या. बघा कसं ओळखायचं हा प्रश्न. काही जणांना असं वाटेल की बा स्त्रीलिंगी पुल्लिंगी जोडी ओळखायची आहे का? बघा, तो रस्ता, तो रस्ता, तो चौक, तो आंबा, तो आंबा, तो फळा म्हणता ना, तो सदरा, तो डबा. आता बघा रे, ती म्हैस, काय म्हणता तुम्ही? ती म्हैस, ती कालवड. विद्यार्थी मित्रांनो, कालवड स्त्रीलिंगी शब्द आहे, त्यामुळे कालवडला सुद्धा काय येणार आहे? तीच येणार आहे. मग बघा रे, ती म्हैस, ती कालवड. आता बाकीचे तीन ऑप्शन बघा, सगळे काय आहेत? पुल्लिंगी आहेत. सगळे काय? पुल्लिंगी. तो रस्ता, तो चौक, तो फळा, तो डबा, तो सदरा, तो आंबा. ठीक आहे, आणि ती म्हैस, ती कालवड हे दोनही काय आहेत? स्त्रीलिंगी आहेत. काय आहेत? स्त्रीलिंगी आहेत. म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? म्हैस कालवड, ऑप्शन नंबर 1. ठीक आहे, समजतंय, छान पद्धतीने जातंय, काहीही जड नाहीये अभ्यास. आणि मराठी तर एकदम इझी आहे, कारण आपली मातृभाषा आहे विद्यार्थी मित्रांनो, लहानपणापासून आपण मराठीत बोलत आलेलो आहोत. ठीक आहे, असं कोणी आहे का रे ज्यांच्या घरी वेगळी भाषा बोलते? बोलत असतील ना, का नाही? सगळेजण हिंदी वापरतात, इंग्लिश वापरतात, यायलाच पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला तीन गोष्टीचं नॉलेज असलं पाहिजे, किमान तीन भाषा त्याला माहिती असल्या पाहिजे. आपण महाराष्ट्रात राहतोय, इंग्लिश, मराठी आणि हिंदी येणं खूप गरजेचं आहे. पण तुम्ही पेपर कशात देणार आहात? मराठीमध्ये. त्यानंतर आपण महाराष्ट्रातल्या भरतीची तयारी करतोय, बरोबर आहे ना? महाराष्ट्रातल्या भरतीची तयारी करतो म्हटल्यानंतर ती परीक्षा मराठीमध्ये कंडक्ट केल्या जाणार आणि आपण लहानपणापासून मराठी लोक असल्यामुळे आपल्याला मराठीचं खूप छान नॉलेज आहे आणि आपल्या विषयातला मार्क आपण जाऊ द्यायचा नाही, ठरवलंय ना आपण, मग जाऊच द्यायचा नाही. आणि आपलाच विषय नाही, आपला कुठलाही विषय असो, आपल्याला मार्क्सच जाऊ द्यायचा नाहीये. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन बघूया लगेचच.
भाषेचा विषय नाही बरं, कोणी घरी हिंदी बोला, कोणी इंग्लिश बोला, पेपर कशात देतंय ते महत्वाचं आहे. ठीक आहे. खालीलपैकी द्विगु समासाचे उदाहरण शोधायचे आहे. माणसे त्रिभुवनात राहतात, ते महादेवाचे मंदिर आहे, शेतकरी पालापाचोळा फेकून देतात, पाडे तोंडपाठ करावे. आता मी तुम्हाला खूपदा सांगितलंय, जेव्हा जेव्हा द्विगु समास येणार, द्विगु समास म्हणजे काय, तर द्विगु समासातलं पहिलं जे पद असतं, पहिलं पद काय असतं रे विद्यार्थी मित्रांनो? संख्या विशेषण. काय असतं? संख्या विशेषण, बरोबर आहे. आता मला सांगा, इथे संख्या विशेषण तुम्हाला कुठलं दिसत आहे? त्रिभुवन म्हणजे तीन भुवन, याला त्रिभुवन म्हटलं जाते. मग इथे बघा त्रिभुवन, बरोबर आहे. त्रि म्हणजे काय रे? तीन. त्रि म्हणजे काय? तीन. मग 100% पहिलं जे ऑप्शन आहे माणसे त्रिभुवनात राहतात, हे कशाचं उदाहरण आहे? द्विगु समासाचं उदाहरण आहे. समजते विद्यार्थी मित्रांनो? चला तर नेक्स्ट क्वेश्चन लगेच बघूया. मित्रांनो, यथेच्छ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. हा शब्द य थे छ असा आहे, ठीक आहे, असा शब्द आहे आणि याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. आता बऱ्याच जणांना काही शब्दाचे अर्थ माहिती नसतात, मग विरुद्धार्थी शब्द लावायला काय जातं आपल्याला, जरा ताण बसतो. मग अशा वेळेस करायचं ऑप्शन बघा, ऑप्शन विपुल. विपुल म्हणजे काय होतं रे? खूप जास्त, एखादी गोष्ट जास्त प्रमाणात असणे त्याला विपुल म्हणतात. भरपूर म्हणजे सुद्धा जास्त, खूप म्हणजे सुद्धा जास्त. मग हे तीनही शब्द जे आहेत हे एकाच अर्थाचे आहे, बरोबर आहे. म्हणजे 100% यथेच्छ साठी विरुद्धार्थी शब्द विपुल पण येणार नाही, भरपूर पण येणार नाही आणि खूप पण येणार नाही, कारण एक नाही तीन शब्द आलेले आहेत आणि सारख्या अर्थाचे आहेत, बरोबर आहे. मग यथेच्छसाठी येणार का हे? नाही. मग उरलं कोण रे? न्यून. मग 100% याचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? न्यून. काय असणार आहे? न्यून. क्लिअर आहे? समजते? सोपं आहे की नाही? म्हणजे बरेच वेळा तुमचं स्मार्ट वर्क सुद्धा कामाला येतं. कसं करायचं की तुम्हाला जर एखाद्या शब्दाचा अर्थ माहिती नसेल तर ऑप्शन मधल्या बाकी शब्दांचे अर्थ शोधायचे. मग ते असं होतंय तर 100% हे असं नाही म्हणजे हेच असायला हवं, हे तुमच्या लक्षात येईल. क्लिअर आहे? त्याने आता घरी जावे, काय ओळखायचंय? प्रयोग ओळखायचाय. काय येणार प्रयोग सांगा मित्रांनो. त्याने आता घरी जावे या वाक्यामध्ये काय दिसतोय? एखादा भाव दिसतोय, बरोबर आहे. आणि मी मागे पण याचं उदाहरण घेतलं होतं भावे प्रयोगाचं. जेव्हा जावे, करावे, असावे असे शब्द येतात आणि त्यामागे एक पर्टिक्युलर भावना असते, बरोबर आहे, फिलिंग असते. भावना म्हणजे मुलगी नाही, तर त्यामागे पर्टिक्युलर एक फिलिंग असते, तेव्हा त्याला भावे प्रयोग असं म्हणतात. काय म्हणतात? भावे प्रयोग, बरोबर आहे. मग भावे प्रयोग काय येणार? याचा आन्सर आहे, पण त्यामध्ये जावे, करावे, असावे, असे शब्द येतात. म्हणजे या तीनही शब्दांमधून एक भाव व्यक्त होतो की नाही रे, मग याला म्हणायचं भावे प्रयोग. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना समजतंय? खूप घाई होते का ते सुद्धा सांगा. त्या दिवशी एकाची कमेंट होती की आवाज थोडा कमी येतो. ठीक आहे, माझ्याकडून जेवढं पॉसिबल होते तेवढं करते, पण आज आवाज वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, पण तुम्ही सुद्धा थोडा कॉर्ड वगैरे टाकून ऐकत चला, म्हणजे आवाज तुम्हाला क्लिअर येईल. क्लिअर आहे? नेक्स्ट बघा. अरे यार, प्रश्न संपलेले आहेत आपले. ठीक आहे, आणि आता वेळ आलेली आहे तुम्हाला बाय म्हणण्याची. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आपण बघितले, त्यासोबत आपण विश्लेषण सुद्धा बघितलं आणि प्रश्नासोबत प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण हे खूप जास्त भारी होतं, जबरदस्त होतं. असं मी नाही, बऱ्याच जणांच्या कमेंट सुद्धा येत आहेत. ठीक आहे, चला तर आजचा व्हिडिओ एकदम मन लावून शेवटपर्यंत नक्की बघा. काही पॉइंट नवीन आहेत ते नोट डाऊन करत चला आणि व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघायला विसरू नका, कारण तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आपल्याला तोपर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत आपण आपल्या स्वप्नांना साद घालत नाही. ठीक आहे, चला तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत लगेचच, पण तोपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत, गरजू मित्रांपर्यंत, गरजू मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, एकदम सोपी भाषा आहे, भाषा खूप इझी वापरलेली आहे आणि मला जेवढं जास्त बेस्ट जमतंय तेवढं जास्त बेस्ट देण्याचा प्रयत्न करत आहे. माझी यामागे कुठलीही दुसरी भावना नाही, फक्त एकच माझा उद्देश आहे की तुमची पोस्ट लवकरात लवकर निघावी, तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं आणि तुमचं स्वप्न पूर्ण झालं की तुमच्या चेहऱ्यावर येणारं समाधान हेच माझं बक्षीस असणार आहे. ठीक आहे, चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या अभ्यासासाठी मनापासून बेस्ट लक. बाय विद्यार्थी मित्रांनो.